पाण्याप्रमाणे पाणी स्वतः बोलत नाही आणि त्याच्या खोलीत जे गेला त्याला बोलू देत नाही. पाणी स्वतः बोलत नाही आणि ज्या त्याच्या खोलीत जो गेला त्याला बोलू देत नाही. तसं परमतत्व आहे. एकदा आणि परमतत्व तर बोलत नाही, पण एकदा त्याच्या खोलीत जो बुडला त्याला तो पुन्हा बोलू देत नाही. जगासाठी बोलणं त्याचं बंद होतं आणि बोललाच तर तो फक्त रामराय बोलतो, रामरायाविषयी बोलतो, देवाविषयी बोलतो, अन्यथा नाही मायबाप. आणि म्हणून कधी आपण याचा विचार करा तर अशा पद्धतीने ही कथा दिव्य संतांची वाणी आहे. ऐका, सर्वांना या ठिकाणी येण्याचा अधिकार आहे. इथे जात पात धर्म पंथ भेद कुठली नाही, लहान मोठा श्रीमंत काही नाही. मेरे दाता के दरबार में सब लोगों का खाता, मेरे दाता के दरबार में सब लोगों का खाता,
मेरे दाता के दरबार में सब लोगन का खाता, मेरे दाता के दरबार में सब लोगन का खाता, दाता के दरबार
दरबार में सब लोगों का खाता, मेरे दाता के दरबार में सब लोगों का खाता.
मेरे दाता के दरबार में सब लोगन का खाता, मेरे दाता के दरबार में सब लोगन का खाता.
हरि बोल.
जो कोई जैसी करनी करता, जो कोई जैसी करनी करता, वैसा ही फल पाता. मेरे दाता के दरबार में सब लोगन का खाता, मेरे दाता के दरबार में सब लोगन का खाता.
जय सियाराम. मेरे दाता के दरबार में सब लोगों का खाता. सर्वांसाठी कथा, सर्वांसाठी. यारी यारी लहान थोर, याती भलती नारी नर, करावा विचार नलगे चिंता कवनाशी. ब्राह्मण क्षत्रिय वैश्य शूद्र चांडाळाही अधिकार, बाळे नारी नर आदी करोनी वेश्याही, सकळासी येथे आहे अधिकार, कलियुगी उद्धार हरीच्या नामे. सर्वांना या ठिकाणी बोल. सबके लिए खुला है मंदिर ये हमारा, सर्वांसाठी ही कथा महाराज. म्हणून सर्वांनी या, सर्वांना सोबत घेऊन या. आपल्या कुटुंबातला प्रत्येक सदस्य उद्यापासून श्रीरामजींच्या दिव्य कथेत पाहिजे बरं का. हो, सर्वांनी या, सर्वांना अधिकार. ही कथा चार घाटावर सांगितली काका. पहिला घाट आहे ज्ञान घाट, दुसरा आहे कर्मघाट, तिसरा आहे भक्ती घाट आणि चौथा आहे शरणागती घाट. ज्याला ज्ञानामध्ये रस आहे रामायण त्याला ज्ञान देतं. ज्याला कर्मामध्ये रस आहे त्याला रामायण आनंद देतं कर्माचा. ज्याला भक्तीमध्ये रस आहे त्याला रामायण आनंद देतो. आणि ज्याला शरणागतीमध्ये निष्ठा आहे त्याला सुद्धा रामरायांची कथा आनंद देते. चार घाटावर चार जणांनी कथा सांगितली काका. भगवान शिवजी पार्वतीला कथा सांगतात ज्ञान घाटावर, याज्ञवल्क्य मुनी भरद्वाजींना कथा सांगतात कर्म घाटावर, काकभुशुंडीजी गरुड महाराजांना कथा सांगतात भक्ती घाटावर, आणि तुलसीदास महाराज आपल्या मनाला कथा सांगतात शरणागती घाटावर. ही कथा आपल्यासाठी. कथा कोणासाठी बाबा? आपल्यासाठी. एक वाक्य बोलतो, आपल्या डोक्यामध्ये आपण सोडून अख्खं जग आहे. काय म्हणणं तुमचं? काय मत आहे? आपल्या डोक्यात अख्खं जग आहे, फक्त आपण नाही. आपला विचार कधी करा. जगाशी फोनवर बोलणारे तुम्ही आम्ही, स्वतःला कधी फोन लावलाय का? बोला ना जी, नाही लावला. अरे यालाही विचारा, तू काय खातो का, तू काय, तुला नवीन काय पाहिजे का, काही विचारा, जसं इतरांना विचारतं तसं. पण स्वतःच्या मनाला आपण कधी विचारलं नाही. आपण एवढे अभागी आहोत, आपण स्वतः करता जगलोच नाही. अरे अरे अख्खं जग डोक्यामध्ये, पण स्वतः सोडून अख्खं जग डोक्यामध्ये नाही. स्वतःचा विचार कधी? आज सगळ्यांनी आपला फोन घ्यायचा, आपल्या फोनमध्ये आपलाच नंबर दाबायचा आणि आपल्याला फोन लावायचा. कानाला लावा, तो फोन काय म्हणेल माहितीये? इस रूट की सभी लाईनें व्यस्त है, कृपया थोडी देर बाद डायल करो. असा आवाज येईल. सांगा सांगा, आपल्याला स्वतःसाठी जगण्यासाठी वेळ आहे का? जगासाठी धावपळ करणारे तुम्ही आम्ही, प्रपंचासाठी धावपळ करणारे तुम्ही आम्ही, स्वतःसाठी थोडी धावपळ करा. स्वतःसाठी जगायचं असेल तर त्याला पारमार्थिक कार्याशिवाय दुसरा कोणताच मार्ग नाही. पारमार्थिक क्षेत्रच आपल्या स्वतःच्या जीवाला सुख शांती प्रदान करणारे मायबापो, तर या स्वतःसाठी या. हो, जगणं वेगळं आणि श्वास संपवणं वेगळं. काही काही नुसते श्वास संपवले, जगले नाही. मला स्वतःसाठी जगणं म्हणजे खूप परमार्थ करणं, खूप भक्ती करणं, खूप दान धर्म करणं, खूप सत्संग करणं, स्वतःच्या मनाशी बोला, हितगुज साधा. तुलसीदासजी जगाला कथा नाही सांगत, अगोदर स्वतःला कथा सांगतात. शरणांगती घाटावर आणि तुलसीदासजी स्वतःच्या मनाला कथा सांगतात. हे मना, तू माझं आई काका. हो, मनाला समजा. आपण पण आपल्या मनाला सांगायचे का? हो, मनवा खेती करो हरिनाम मनवा, खेती करो हरिनाम मनवा.
खेती करो हरिनाम मनवा, खेती करो हरिनाम.
पैसा ना लागे, रुपया ना लागे, ना लागे कवडी दमडी, ना लागे कवडी दमडी. बोलो राम राम राम, श्याम
राम बोलो श्याम श्याम श्याम, बोलो राम राम राम, बोलो श्याम श्याम श्याम, बोलो राम.
राम राम राम, श्याम मनवा मनवा
खेती करो हरिनाम मनवा, खेती करो हरिनाम.
मनाला सांगा, मनवा मनवा खेती करो हरिनाम की. याला काय लागत? पैसा ना लागे, रुपया ना लागे, ना लागे कवडी दमडी, ना लागे कवडी दमडी. बोलो राम राम राम, बोलो श्याम श्याम श्याम. मनवा खेती करो हरिनाम. म्हणून आपल्या मनाला कथा सांगितली. ऐका, श्री संत तुलसीदास महाराज वयाच्या 80व्या वर्षी रामायण लिहितात. कितव्या वर्षी? वयाच्या 80व्या वर्षी. <laughs> आपली तर 80ची 80 तैशी झाली. <laughs> अजून आपण एक हरिपाठ सुद्धा, एका हरिपाठाचा अभंग सुद्धा पाठ. 80ची 80 तैशी केली, हरिपाठातला एक अभंग. मोठं दुर्दैव वाटतं काका. 50 रुपयाची नोट हरवली तर 50 ठिकाणी शोधणारे तुम्ही आम्ही. 50 रुपयाची नोट हरवली तर 50 ठिकाणी शोधणारे तुम्ही आम्ही. वयाची 50 निघून गेली, त्याचं काय? ते हरवले त्याच्याबद्दल आम्हाला काही करून पस्तावा. म्हणून जरा विचार करा, आपले श्वास संपत आहेत. 80व्या वर्षी रामकथा लिहितात. ऐका, जसं रामप्रभू सगळ्यांच्या घरी गेले तसं हे रामायण सगळ्यांच्या घरी जावं अशी तुलसीदासांची भावना होती. म्हणून संस्कृतातलं रामायण त्यांनी अवधी भाषेत लिहिलं. कोणत्या भाषेत लिहिलं? अवधी भाषा. अवधी भाषा म्हणजे अयोध्येची ती भाषा आहे. अवधी भाषेत रामायण लिहिलं. तुलसीदासजी जेव्हा रामायण रचायचे काका, तेव्हा काय व्हायचं? संस्कृतातून रामायण रचायचे तेव्हा रात्रीतून संस्कृतातले श्लोक गायब व्हायचे. जे लिहिलेले दिवसभर कष्ट होते ते वाया जायचे. ते तुलसीदास महाराज संस्कृतातल्या श्लोकातून कथा लिहायचे आणि ते श्लोक गायब व्हायचे. तुलसीदास महाराज नाराज व्हायचे की अरे इतना कष्ट मैं ले रहा हूं प्रभु की कथा लिखने का, लेकिन मेरा सारा परिश्रम निष्फल हो रहा है. तब भगवान शंकर जी ने गोस्वामी तुलसीदास जी को ऐसी आज्ञा की कि आप संस्कृत छोड़कर हिंदी भाषा में कथा गाओ. त्यावेळेला तुलसीदास महाराजांनी चौपाया लिहिल्या आणि आज या चौपाया पूर्ण भारतभर, जगभर ही चौपाई सगळ्या जगाची राणी बनली, महाराणी बनली. काका, अशी दिव्य कथा 7 कांडांमध्ये ही कथा लिहिली. किती कांडांमध्ये? 7. कोणते कोणते ऐका. बालकांड, अयोध्याकांड, अरण्यकांड, किष्किंधाकांड, सुंदरकांड, लंकाकांड, उत्तरकांड. किती झाले? 7 कांडांकरता. 1631 रामनवमीच्या दिवशी हा ग्रंथ लिहायला प्रारंभ झाला. तो पूर्ण कधी झाला हे सांगितलेलं नाही, पण रामनवमीच्या दिवशी या कथा लिहायला प्रारंभ 1631 साली. अशी सुंदर कथा लिहिली. आणि बरोबर आहे, कथेची समाप्ती होतच नाही ना, म्हणून संपली केव्हा ते सांगितलं नाही, म्हणून ते नाही सांगितलं. कथा लिहायला प्रारंभ. असं सुंदर रामायण तयार झालं अवधी भाषेत, हिंदी भाषेमध्ये. काका, विद्वान लोकांनी त्या काळी हा ग्रंथ मान्य केला नाही, कारण संस्कृताचे अभ्यासक कसं मान्य करतील हे लिखाण. ईर्ष्या झाली, तुलसीदासांना त्रास झाला. तुलसीदासांना जो त्रास झाला तो द्वेषी लोकांचा झाला. हे द्वेषी लोक खूपच खतरनाक असतात, खूप त्रास देत असतात. द्वेषी लोकांचा त्रास साधू संतांना खूप झाला. त्यांना चोरांचा, लुटारूंचा त्रास नाही झाला, पण द्वेषी लोकांचा झाला. द्वेषी म्हणजे कोणते? जळणारे लोक. माणूस मळका बरा पण जळका नको. काय कामाचे महाराज लोक? मळकट बरा पण जळकट काय कामाचा? म्हणून द्वेषी लोक खूप घातक आहे. गावातले द्वेषी, निंदा करणारे, चाड्या करणारे, चुगल्या लावणारे हे लोक मेली पाहिजे लोक. ती संपली का गावात आनंदाचा महापूर वाहू शकतो, फक्त ही घाण गावातून गेली पाहिजे. म्हणून द्वेषी लोकांचा द्वेष झाला. त्यांनी सांगितलं म्हणे, अहो हा ग्रंथ आम्हाला मान्य नाही. विद्वानांनी परीक्षा घ्यायचं ठरवलं. सगळे ग्रंथ काशी विश्वनाथाच्या काशी क्षेत्रामध्ये त्यांच्या चरणी ठेवले आणि सांगितलं, सगळ्या ग्रंथाच्या खाली हा ग्रंथ ठेवा, रात्रीतून हा ग्रंथ वर आला तर तो ग्रंथ आम्ही मान्य करू, नाहीतर आम्ही हा ग्रंथ मान्य करणार नाही. काशी विश्वनाथाच्या महादेवाच्या समोर सगळ्या ग्रंथाच्या खाली तुलसीदासांनी लिहिलं रामचरित मानस ठेवलं, त्यावर सर्व ग्रंथ संपदा ठेवली. आणि काका आई ऐका, दरवाजे कुलूप बंद केले. रात्रीतून कृपा झाली, हा ग्रंथ सगळ्या ग्रंथाच्या वर आला आणि शिवजींनी त्या ग्रंथावर सही केली, सत्यम शिवम सुंदरम. या ग्रंथाला सामान्य समजू नका माय बापो, या ग्रंथाला साक्षात भगवान भोलेनाथांनी सही केलेली.